माजी स्थायी समिती सभापती तसेच मिरजेचे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानिमित्ताने राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यामध्ये नामदार सुरेशभाऊ खाडे, खासदार विशालदादा पाटील, ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई मदनभाऊ पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते शेखरभाऊ इनामदार, दिनकर तात्या पाटील, संतोष पाटील, राजेश नाईक, विलास देसाई, मिरज शहरातील विविध संघटना, मिरज शहर सुधार समिती, मिरज शहर सुधार परिवर्तन समिती, मॉर्निंग ग्रुप तसेच मिरज पूर्व भागातील विविध संघटनेचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य तसेच विविध भागातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या तसेच फोनवरून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अनाथ आश्रममधील मुलांना खाऊ वाटप तसेच मोटरसायकलवरून म्हैस पळवणे स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. सायंकाळी एकता चौक मिरज येथे लोककला जपणाऱ्या भव्य लावणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी लावणी पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तसेच गुरुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता वैभव ऑर्केस्ट्रा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यालाही मोठा प्रतिसाद मिळाला. अशा विविध उपक्रमांनी सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवस संपन्न झाला.